मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, पुणे असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व शहरातील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये काय बदल झालेला आहे, येत्या काही दिवसातील कांदा बाजारभाव कसा असणार आहे व मागील कांदा बाजारभाव काय आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहे आणि येत्या काही दिवसात कांदा किती वाढणार आहे याचा अंदाज आपण या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. आजच्या मितीला सोलापूरमध्ये 31,000 क्विंटल आवक आली आहे आणि 1400 ते 2100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर कांदा मार्केटमध्ये आलेला आहे. सोलापूरमध्ये उच्चांकी बाजारभाव हा 2100 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात सोलापूरमध्ये अजून कांदा बाजारभाव वाढणार आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे मुंबई कांदा मार्केट. 20,000 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 ते 2400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई कांदा मार्केटमध्ये आलेला आहे. मुंबईमधील मुंबई कांदा बटाटा मार्केटमधील आजचे कांद्याचे बाजारभाव 1000 ते 2400 रुपये आहे. त्यानंतर कोल्हापूर कांदा मार्केटमध्ये 7900 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 ते 2600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर खेड चाकण कांदा मार्केट 14,000 क्विंटल आवक आले आहे. 1800 ते 2300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव खेड चाकण कांदा मार्केटमध्ये आहे. सरासरी बाजारभाव 2400 रुपये खेड चाकणमध्ये आहे. त्यानंतर मालेगावमध्ये 15,000 क्विंटल आवक आली आहे. 1200 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मालेगाव मार्केटमध्ये आजच्या मितीला कांद्याचे पाहायला मिळतात. त्यानंतर पिंपळगाव बसून 13,000 क्विंटल आवक आले. 1200 ते 2100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहेत. कोल्हापूर 2200 रुपये सर्वाधिक बाजारभाव, अकोला 1700, छत्रपती संभाजीनगर 1700, खेड चाकण 2300, सातारा 2000, कराड 2000, सोलापूर 2000, येवला 1600, येवला आंध्रसूल 1600, देवळा 1600, पिंपळगाव वसंत 1600, सटाणा 1500, मनमाड 1800, चांदवड 1700, सिन्नर 1800, नागपूर 2500, त्यानंतर सांगली 1900, पुणे खडकी 2300, पुणे मोशी 1800, कल्याण 2600, त्याचबरोबर नागपूर 2500, पिंपळगाव 2000, राहुरी वांबोरी 1600, पिंपळगाव बसवंत 2000, येवला 1500, राहुरी वांबोरी 1600, कळवण 1900, मनमाड 1600, सटाणा 1800, पिंपळगाव बसवंत 2100. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे आणि महाराष्ट्रात कांदा 2000, 2500, 3000पर्यंत जाणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात कांदा 4000, 4500, 5000पर्यंत जाणार आहे. महाराष्ट्रातील आजचा कांदा बाजारभाव व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रातील कांदा असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी दाखवले जातात. व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून कळवा की आपण कोणत्या शहरातून आपला व्हिडिओ पाहतात. धन्यवाद मित्रांनो.